नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेच्या एक फेब्रुवारीच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सायलीची मेहंदी असते आणि तेव्हा तिथे तिला भेटायला कला आलेली असते आणि कला तिला सांगू लागते की माझ्यासोबत चांदेकर पण आलेला आहे, तुला माहीत नाही आम्ही खूप मोठा प्लॅन केलेला आहे. त्यानंतर ती सांगू लागते की चांदेकरने आता प्रियाच्या हातावर काढण्यासाठी जी मेहंदी होती ती बदलून त्याऐवजी आता त्यामध्ये शेण भरलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता सायली आणि कला खूपच हसू लागतात आणि आता प्रियाच्या हातावर मेहंदीच कशी रंगणार, कारण मेहंदी मात्र आता अद्वैतने बदललेली असते, त्यामुळे त्या दोघी खूपच खुश होतात. आणि इकडे मात्र प्रियाला याबद्दल काहीच कल्पना नसते. दुसरीकडे मात्र सायली अर्जुनच्या नावाची मेहंदी आपल्या हातावर काढणार असते आणि आता अर्जुन बरोबर सुद्धा सायलीच लग्न करणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.